आज काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक तीन मतेची रॅली करण्यात आली किंवा डो टू डोर भेटी देत संवाद साधण्यात आलेला आहे का सांगा सर्वागोदर सा? आपल्याला समज पूर्ण लोकांना मी धन्यवाद देतो काँग्रेस पक्ष हे सर्व धर्मय संभाव असं सर्व धर्म लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे आणि मी आपला सर्वांना आव्हान करतो की आम्ही जर निवडून आले तर भ्रष्ट भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका अजून का काय का, का गैरसोय झालेली असेल नाल्याचे वगैरे काम आहे डिलेजचे काम आहे अर्धवट जे काम राहिलेले आहेत ते संपूर्ण ताकदीनं आम्ही काम करायला सुरुवात करून आपणला पुन्हा आपल्याला एकदा सांगतो की आपण सर्वांनी एकजुटीने काँग्रेसच्या तीनच्या आमच्या दोन नगरसेवक आणि अध्यक्षाला तीन एकूण तीन मतं आपण सर्वांनी द्यावे आणि मी एवढं बोलतो धन्यवाद जय हिंद जय महाराज आपण आंबेडकरी चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचे योगदान दिलेले आहे आणि राजाराम कांबळे हे सुद्धा त्याच्याच पावलावरती पावलं ठेवत सामाजिक भूमिका मांडलेल्या आहेत तर आपण काय सांगाल सर तर आम्ही गेल्या चौऱ्याहत्तरपासून मी समाजकारणात राजकारणामध्ये आहे आणि तेव्हापासून मी सातत्यानं सामाजिक आणि धार्मिक चळवळीमध्ये सक्रिय आहे आजच्या दिवशी बेगलोर शहरामध्ये प्रभाग तीनमधून आमच्या स्नेही हमचे नाथ स्नेहा राजाराम कंबड़े या उम्मीदवार सोबत दरगाह शरीफ से मुतवली अली जनाब सैयद मोहितुद्दीन रफाई साहब यहाँ पर खड़े रहे हुए और ये दोनों भी नए कैंडिडेट हैं और सदारत के लिए अली जनाब मरहूम मसनाजर नीलम और के मिसेस मनोरमा भाई वसनजर नीलम और इन्होंने यहाँ पर खड़े रहे हैं और यहाँ का जो माहौल आज का है वो पूरा कांग्रेस में हो चुका है और पूरे लोगों की यही दिली ख्वाहिश है कि किसी भी सूरत में देगलूर में कांग्रेस की बल्दी आना चाहिए और इसके लिए हम सब कोशिश में हैं और आप तमाम से हम गुजारिश करते हैं कि आप सब कांग्रेस के तायद में रहें और तायद करके ज़्यादा से ज़्यादा वोटों से कांग्रेस के वोटों उम्मीदवारों को चुन के लाना ये आपसे हम गुजारिश करते हैं और आप सब इतने धूप में भी यहाँ पर खड़े रह के हमारे साथ आए इसके लिए सबका शुक्रिया अदा करता हूँ और मेरा खत्म लड़ने वाले है और जनता को क्या गुजारिश करने वाले है? पहले तो मैं कांग्रेस पार्टी के तमाम जिम्मेदार का शुक्रगुजार हूं कि उन्होंने एक युवाओं चेहरे को मौका दिया मुझ जैसे मुझ जैसे उम्र के लोग जो युवा लोग होते हैं उनके अंदर ये खुशी है कि भाई एक कांग्रेस ने अच्छा फ़ैसला लिया एक युवा को मौका दिया एक नए चेहरे को मौका दिया और मेरे जो ये वार्ड क्रमांक के जो मसले है जो विकास के काम है जो तऱियाती काम है इन शरक़ियाती कामों के लिए ही मेरे दिल में था कि भाई अगर मुझको मौका मिलेगा किसी पार्टी ने अगर मुझे मौका दिया तो मैं अपने इलाक़े का विकास करने की पूरी जद्दोजहद ज़्द और पूरी कोशिश करूँगा सिर्फ़ यही मकसद के साथ मैं इस पार्टी में आया हूँ दूसरा कोई मकसद नहीं इख़लास की नीयत के साथ मैं अपने इलाके का जो तरक़्ियाती काम है वो तरक़्ियाती काम को अंजाम देने की पूरी पूरी कोशिश करूँगा और तमाम आवाम को लेकर चलने की कोशिश करूँगा और जो यहाँ पर जो लोग आए हैं मेरी मोहब्बत में इनका भी मैं शुक्र गुज़ार हूँ जनता में आक्रोश था पहले कि इस, इस इलाके में कुछ डेवलपमेंट नहीं हुआ विकास का काम नहीं हुआ मैं जब जनता के बीच में गया लेकिन जनता ने कहा कि भाई कांग्रेस ने इस बार अच्छा फैसला लिया कि एक नए चेहरे की युवाओं को मौका दिया काफ़ी साहब आप आगे बढ़िए इंशाला हम आपके साथ ये तमाम लोगों का कहना था, था। मागील अनेक वर्षापासून राजाराम कांबळे हे या प्रभागात आणि देगलूर नगरीमध्ये कार्यरत आहेत आणि सामाजिक भूमिका म्हणतात आणि त्यांच्याचमुळे आज आपण अशी उमेदवारीची संधी मिळालेली आहे तर काय सांगा आपण मी वार्ड क्रमांक तीन मधून थांबलेली आहे आणि मा इलेक्शन माझ्यासाठी पहिल्यांदाच मी लढवत आहे पण पप्पांनी जे समाजकार्य केले त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी समाजकार्य करण्याचा मी प्रयत्न करेल तुम्ही येणाऱ्या का काळामध्ये म्हणजे अनेक मुद्दे आहेत तरुण तो विशेषतः तरुणासाठी किंवा रोजगाराच्या दृष्टीने काय भूमिका घेणार आहे किंवा वार्डाच्या आपल्या विकासाकरता काय आपले काही मुद्दे आहेत शिक्षणासाठी जे काही लागेल मी ते सर्वच करायला तयार आहे काय सांगाल खरं तर आपण जे अनेक वर्ष आपण जे सामाजिक भूमिकेच्या अनुषंगाने जे काम करता त्याचाच फळ आता उमेदवारीच्या माध्यमानं मिळालेला आहे तर ही निवडणूक आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहता आणि विजयाच्या दृष्टीकोनातून यामध्ये जनतेकडून काय प्रतिसाद मिळतो जनतेकडून मला भरपूर प्रतिसाद मिळत आहे माझी मुलगी बी सिव्हिल केलेली आहे एक नवीन चेहऱ्याला काँग्रेस पक्षाने संधी दिली त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ देगलूर शहरातल्या सर्व वरिष्ठ काँग्रेस पक्षाच्या सगळं वरिष्ठ लोकांचं मी आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या मुलीच्या पाठीमागे आदरणीय माजी नगरसेवक माजी उपाध्यक्ष धोनीबा कांबळे मिस्त्री साहेब वाईजी सोनकांबळे साहेब निलमार साहेब मोगलाजी शिरसेटवर साहेब व भाई व तसेच बिस्मिला कुरेशी आणि आपले रामदास पाटील साहेब आणि सारे जे काँग्रेस पक्षाचे आहेत या साऱ्यांनी माझ्या मुलीसाठी प्रयत्न करून माझ्या मुलीला उमेदवारी दिलेली आहे आणि मी माझ्या मुलीच्या पाठीमागे राहून मी एक आंबेडकरी चळवळीतला कडवट कार्यकर्ता आहे की जे माझ्या मी वायजी सर आदरणीय वायजी सोनकांबळे सर या ठिकाणी आमच्या आमचे म सोनकांबळे जे माजी नगरसेवक आहेत यांनी सुद्धा आमच्या सिद्धार्थनगर भागाचं नेतृत्व केलेले आहेत माझं आणि धोनीबा मिस्त्री यांनीसुद्धा नेतृत्व केलेलं आहे सूर्यकांत सोनकांबळे यांनी नेतृत्व या सगळ्याच्या सानिध्यामध्ये माझं आयुष्यभर गेलेलं आहे यांच्यासोबतच आणि यांच्या सगळ्याच्या मार्गदर्शनामध्ये माझं वाटचाल झालेली आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या समाजासाठी व मुस्लिम बांधवासाठी जे प्रभागामध्ये जे काही कामं राहतील जे काही विषय राहतील या ह्या दोघां दोन्ही समाजाचं एकोपा ठेवून मी माझ्या मुलीला मार्गदर्शन करेन आणि शहरामधले शहरातलं सामाजिक एकोपा सेक्युलरिझम हे सगळं समाजवाद हे यांच्यासाठी मी आयु आयुष्य आ आता अगोदरही झटलेलं आहे आणि पुढेही झटन मी माझ्या मुलीला मार्गदर्शन करून मी या ठिकाणच्या सर्व म जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करेन आणि मला या ठिकाणी या जनतेच्या संवादासाठी भरपूर मुस्लिम बांधव व माझ्या समाजाचे सर्वजण या ठिकाणी आलेत सर्वाचा आभार मानतो आणि पंजासाठी काँग्रेस पक्षासाठी तिन्ही पंजाचा तीन बटन मारून काँग्रेस पक्षाला विजयी करून व काँग्रेसला देगलूर शहरामध्ये नगरपालिकामध्ये काँग्रेसचा झेंडा रवाओ एवढीच माझी विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय जे भारत आपल्या आणि आपल्या वडिलांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून अनेक आम्हाला असे पोस्ट मिळाले की राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपल्याला तिकीट मिळणार होतं आणि त्या अनुषंगाने आपली प्रचार मोहिमा सुद्धा सुरू झाल्या पण ऐन वेळेस आपला पत्ता कट करण्यात आल्याचा असं आपण पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलं त्यानंतर आपण काँग्रेसवाशी झाला काँग्रेसच्या जे काही या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहणार असल्याचंही सांगितलं तर आज सध्याची परिस्थिती काय आहे काय तुम्ही नक्कीच त्या दिवशी आम्ही पत्रकार परिषद घेतली होती त्यामध्ये आम्ही विस्तारानं सगळं सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं आमच्यासोबत जे म्हणजे घटना घडली त्याचा उल्लेख आता इथं करण्याची गरज नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसला पूर्ण ताकदीनं आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीनमध्ये पूर्ण घवघवीत यश आपण या ठिकाणी मिळून देणार आहोत आम्ही रात्रीचे दिवस करू जे का आमच्यानं जे होईल ते शक्य आम्ही सगळ्या गोष्टी करू कारण या ठिकाणी जे षडयंत्र चालू आहे एका म्हणजे आता ते तुम्हाला त्या दिवशी कळायला होतं की जे मला म्हणायचं होतं ते मी सांगितलं तुम्हाला पण आता इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला जे दलित वस्तीचे कामं असतील आपल्या प्रभागामध्ये काही कशा पद्धतीने कामं असलेत म्हणजे आ... बोगस कामं झाले आहेत त्या बोगस कामांना आपल्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रभागामध्ये व्यवस्थित राबून इथल्या लोकांची समस्या सगळं सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी दादा आणि स्नेहाच्या वतीनं आम्ही हे सगळे समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू देखिए पहली बात तो आपको इतना जन सैलाब देख के ही समझ जाना चाहिए कि यहाँ का वातावरण कैसा चेंज हो गया है अब हमारे को सिद्धार्थ नगर से राजा राम दादा शत्रु सर भाई जी सर और ढोंडीबा मिस्त्री साहब हमारे साथ है इस वजह से हमारे भाई की जीत हमारे को नजर आई अभी जो पब्लिक का जो रिस्पांस मिला आपको डोर टू डोर उनसे बातें करें और उनकी जो भी समस्या है वो भी जान लिए

उनके पास आने की जरूरत नहीं हम वो हल लाके रख देंगे साहब जनता